नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात लोकसभा निवडणुकीचा सोलापूर जिल्ह्यात जनतेचं काय मत आहे, जनता काय विचारू लागली. जास्त घमंड चांगला नसतो असं म्हटलं जातं. 400 पार झालेला लसूण देखील आता 100वर आलाय. ही टॅगलाईन सध्या शेतकऱ्यांच्या सोशल मीडियावर फिरताना दिसते. खरं तर ही टॅगलाईन लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या 400 पार या नाऱ्याविरोधात शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला संताप आहे आणि हा संताप मतमोजणीत देखील दिसेल असं बोललं जात आहे. केंद्रातील मोदी सरकार हे यंदा 400 पार घेणार असा दृढ निश्चय करून लोकसभा निवडणुकीत उतरलंय. मात्र आपण भाजपच्या ED, CBI, IT अशा केंद्रीय हत्यारापेक्षा सामान्य जनतेच्या मूलभूत प्रश्नाला आणि शेतकऱ्यांच्या अडचणींना मोठी धार आहे. या सामान्यांच्या बाबतीत जर विचार केला तर नक्कीच आपल्याला अच्छे दिन आहेत का, तर नाहीच असं उत्तर मिळेल. 400 पार हा नारा संपूर्ण देशातील लोकसभेसाठी झाला. आपण जर केवळ सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि सोलापूर या दोन लोकसभा मतदारसंघातील विचार केला तर सध्या भाजपच्या विजयाचा मार्ग खूपच बिकट असलेला दिसून येतो. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, भाजप तर जिल्ह्यात खूप स्ट्रॉंग आहे. पण मित्रांनो, जिल्ह्यात फक्त भाजपचे नेतेच स्ट्रॉंग आहेत, मतदार भाजपच्या बाबतीत स्ट्रॉंग राहिलेला नाही. त्याचं कारण ज्या भाजपच्या नेत्यांच्या इशाऱ्यावर लोक मतदान करायचे, आज तेच भाजपचे मतदार आता संताप व्यक्त करताना दिसत आहेत. कारण मागील दोन निवडणुकीमध्ये मोदी सरकारने अच्छे दिनाचे स्वप्न दाखवले, ते अच्छे दिन आलेत का, तर नाही असं उत्तर येतं. सामान्य कुटुंबाची भाजणाऱ्या भाकरीच्या चुलीच्या धुरापेक्षा गॅस दरामुळे डोळ्यात अश्रू येऊ लागलेत, तर डिझेल पेट्रोलच्या दरवाढीमुळे महागाई देखील आता भाव खाऊ लागली. तर शेतकऱ्यांच्या मालाला आयात निर्यात धोरणाचा फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी आर्थिक नुकसान होऊन शेतकरी कर्जबाजारी होऊ लागलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना गळफास घेण्याशिवाय पर्याय उरलेला दिसत नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत केवळ कर्जमाफीची घोषणाच झाली, उतारे मात्र आजही आहेत तसेच आहेत. शेतीसाठी लागणारा विजेचा प्रश्न तर जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. मग काँग्रेसचा काळ काय वाईट होता असा सवाल आता ग्रामीण भागातून शेतकरी विचारतायत. त्याचबरोबर मराठा समाजाच्या आंदोलनातून भाजप बदनाम झालंय, त्याचा देखील फटका यंदा लोकसभेत भाजपला बसल्याशिवाय राहणार नाही अशी शक्यता देखील व्यक्त होते.
अशा काही मुद्द्यांचा आपण विचार केला तर नक्कीच भाजप 400 पार होईल का? तर मित्रांनो, आज ग्रामीण भागातील सोशल मीडियामध्ये मोदी सरकारविरोधात अनेक पोस्ट व्हायरल केल्या जातात. मात्र या पोस्ट केवळ मोदी सरकारला बदनाम करण्यासाठी नाहीत, तर हा शेतकऱ्यांचा आणि सामान्य कुटुंबातील लोकांचा संताप असल्याचं बोललं जातंय. कारण शेतकऱ्यांनी कष्टाच्या घामाचा पैसा आंदोलन करून मिळवायचा, तर दुसरीकडे अदानी अंबानीसारख्या धनदांडग्या उद्योगपतींची कोट्यावधीची कर्जे क्षणात माफ केली जातात. त्यामुळे हा संताप बोलून दाखवला जात नाही. त्याचं कारण म्हणजे गाव लेवलला ईडीचा नव्हे तर गाव पुढाऱ्यांचा ताप असतो. त्यासाठी ही शेतकरी आपला संताप सध्या सोशल मीडियातून बोलून दाखवत आहेत. तसेच शेतकरी असेल किंवा सामान्य कुटुंबे, त्यांच्या प्रत्येक वस्तूवर मोदी सरकार असा लोगो येऊ लागलाय. त्यामुळे मोदी सरकार हे भारत सरकारपेक्षाही ग्रेट होऊ लागलंय का, ग्रेट बनलंय का, असा सवाल आता जनता विचारू लागली आहे. त्यामुळे मोदी सरकार हे एकाधिकारशाहीकडे वाटचाल करू लागले का, असं सवाल आता गावकऱ्याकडून होतोय. याच मुद्द्यावर सोलापूर आणि माढा लोकसभेच्या उमेदवारांना नक्कीच फटका बसू शकतो, अशी चर्चा देखील आता मतदारातून केली जाते.